काँग्रेसच्या चिंतन शिबिरामध्ये पक्षाच्या प्रदेश सचिवांना बोलावलं नसल्यानं काँग्रेसमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. सोळा आणि सतरा फेब्रुवारीला लोणावळ्यामध्ये काँग्रेसचं हे चिंतन शिबिर होणार आहे. मात्र त्यापूर्वी काँग्रेसमधली खदखद आता समोर येते. चिंतन शिबिरामध्ये प्रदेश सचिवांना निमंत्रित करण्यात आलेलं नाही, त्यामुळे सर्व प्रदेश सचिवांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आणि विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाचा व्हॉट्सअप ग्रुपही ओन्ली फॉर ॲडमिन करण्यात आलाय, त्यामुळे तक्रारीचा सूर आणखी वाढलाय. वरिष्ठ नेत्यांना जमिनीवर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं नाहीये असा आरोप करण्यात येतोय.
व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे, महत्वाचा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपला ओनली ऍडमिन केला गेलेला आहे. त्यावर काही विशिष्ट लोकच त्याच्यावर मेसेज करू शकतात असंही झालेलं आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मला वाटतं या शिबिराला जर बोलवलं नाही आहे, अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही याची निश्चितच निश्चितच वरिष्ठांकडे तक्रार करू, कारण की हे महत्वाचं शिबिर आहे आणि सध्या राजकीय परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्यामुळे अशा गंभीर परिस्थितीमध्ये पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ता हा महत्वाचा आहे. त्यामुळे एकमेकांना डावलून चालणार नाही.